सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिरूर हवेली मतदारसंघातून श्री.ज्ञानेश्वर माऊली आबा कटके रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी. बातमी आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिरूर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र 2019 नंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर आता येथे कोणत्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. या मतदारसंघामधून शरदचंद्रजी पवार पक्षाचे श्री अशोक रावसाहेब पवार तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्ञानेश्वर माऊली आबा कटके यांच्यात दुरंगी लढत झाली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे श्री.ज्ञानेश्वर माऊली आबा कटके हे 74,550 मताधिक्यांनी विजयी झाले.
धन्यवाद. आणि उद्यापासून आभार दौरा चालू होईल. आता हे सत्तेचं फक्त एक दोन दिवस काय चाललंय ते पाहू आता.